नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सोमवारी आहे सोम सोमवती अमावस्या व आपला बैलपोळा. शेतकरी राजांचा पोळा म्हणजे बैलांचा पोळा म्हणजे खूप महत्त्वाचा मोठा सण, त्यांना दिवाळीसारखा सण असतो. बैलाचा सण म्हणजे पोळा. तर त्याविषयी आज आपण कसं माहिती घेऊया. श्रावण महिन्यातला सगळ्यात शेवटचा आणि शेतकऱ्याचा आवडता सण पोळा. या दिवशी पिठोरी अमावस्या देखील असते. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाचा एकमेव सण सण हा पोळा दरवर्षी मोठ्या उत्साहाने शेतकरी सग सर्व शेतकरी साजरा साजरे करतात. या दिवशी शेतकऱ्याचा लाडका मित्र किंवा सखा म्हणजे ब बैल, ज्याच्यामुळे शेतातील पीक पिकवायला आणि आपल्या बळीराजाला मोठा हातभार लागतो. पोळा हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. जाणून घेऊया पोळा सण कधी आहे, तिथी आणि शुभ मुहूर्त. बैलपोळा हा सण दोन सप्टेंबर रोजी असणार आहे. या दिवशी शेतकरी गाई आणि बैलाची विशेष पूजा करतात. हा सण महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मध्य प्रदेश, छत्तीसगड मोठ्या उत्साहाने साजरा करतात. पोळा हा उत्सव दरवर्षी श्रावण महिन्यात अमावस्येला साजरा कर केला जातो. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याच्या अमावस्येला तिथीला बैलपोळा साजरा केला जातो. या यंदा त्यानुसार दोन सप्टेंबर रोजी पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या तिथी प्रारंभ होईल आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी संपेल, चोवीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार दोन सप्टेंबरला बैलपोळा हा साजरा करण्यात येणार आहे. बैलपोळा आणि पूजाचे महत्त्व. पोळा हा सण ब बैलाच्या विश्रांतीचा दिवस असतो. या सणाच्या दिवशी आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण देतात. त्यांना नदीवर नेऊन, ओढ्यात नेऊन आंघोळ करून घालतात. या दिवशी बैलाच्या खांद्यांना हळद आणि तुपाने शेकतात. पाठीवर नक्षीकाम करून झूल, संपूर्ण अंगावरचे गेरूचे ठिपके, शिंगांना बेगाड बेगड, डोक्याला वाशिंग, गळ्यात कवड्या आणि घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे किंवा करदोड्याचे तोडे घालतात. याला खायला गोड पुरणपोळी आणि सुगनास अन्नाचा नैवेद्य देतात. तसेच बैलाची निगा राखणाऱ्या बैल बैलकरी घरगड्यास नवीन कपडेसुद्धा दिले जातात. या दिवशी बैलाला स सजवून गावभर मिरवणूक काढली जाते. या सणाच्या दिवशी गावात प्रत्येक आंब्याच्या प्रत्येक घराला आंब्याच्या पानाचे तोरण बांधले जाते. गावातील सर्व बैल जोड्या वांजाई, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. या दिवशी महिला वर्ग पोळ्याची गीते म्हणतात. गावातील पाटील तोरण तोडतो व तेव्हा पोळा फुटला असे म्हटले जातात. नंतर बैलाला मारुतीच्या देवळात नेतात आणि घरी नेऊन त्याला ओवाळतात. शेतकरी वर्गात हा सण खूप विशेष महत्त्वाचा आहे. तर आपल्या शेतकरी लोकांसाठी बैलाचा सण हा खूप महत्त्वाचा आहे. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.